मग ते सेंटर जे असतील, अध्यक्ष असतील, माजी अध्यक्ष असतील, त्यांची पूर्ण टीम, त्यांचं मी कौतुक करतो. आणि सगळ्यात महत्वाचं कौतुक ज्यांचं करायचंय, ज्यांच्यामुळं हा सोहळा लोकोत्सव झालाय, ज्यांच्यामुळं हा सोहळा खऱ्या अर्थाने जगापर्यंत पोहोचवण्याची ताकद तुम्ही दिलेली आहे, ते शिवभक्तांचा सुद्धा मला मनापासून आभार व्यक्त करायचा. आणि आभार ह्याच्यासाठी व्यक्त करायचा आहे, तुम्ही ऊन, वारा, पाऊस काही पाहिला नाही. इथं जेवणाची सोय काय होते आम्ही आमच्या परीने करतो, पण जेवणाची सोय काय असेल ते तुम्ही पाहिलं नाही. ते तुम्ही पाहिलं कुठं हजारो किलोमीटर ना लांब सगळे शिवभक्त शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी इथं येतात. काल संध्याकाळचा सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर मी इथनं जा निघालो होतो खाली रोपवेच्या मार्गाने, लोक कसे झोपले होते, मला नाही वाटत हे असे कुठं झोपू शकतात. म्हणजे पाऊस आला तरी भिजून झोपायचं आपण. सलाम करतो मी तुम्हाला, सलाम करतो. म्हणजे मला स्वतःला लाज वाटली की आपण जाऊन त्या पलंगावर झोपायचं, आपण सुद्धा इथं झोपायला पाहिजे त्यांच्या बाजूला. मला सुद्धा वाटलं की आपण सुद्धा एक तंबू टाकून, किती तंबू होते, एक पाचशे बाय हजार बाय तंबू होते काल, त्या पाचशे हजार तंबूमध्ये माझा सुद्धा एक कुठेतरी तंबू लावूया. पण पुढच्या वर्षी माझा विचार आहे की तुमच्या तंबूमध्ये सुद्धा संभाजी छत्रपतींचा सुद्धा तंबू असणार. तुम्ही घेणार ना मला? तुम्ही मला राहायला तिथं घेणार ना? पण माझी तुम्हाला एकच आव्हान परत राहील की मला छत्रपतींची म्हणून वागणूक नकोय. एक मावळा, एक शिवभक्त, का मला दुसरीकडे साईडला जाऊन झोपा मला जमणार नाही. आता त्या घरात जन्म झालाय, थोडं सुख सोयी होतातच, मी काय करू ते. पण दुर्गराज रायगडवर सगळे एक लेवल, इथं कोण मोठा नाही कोण छोटा नाही. आणि म्हणून परत एकदा आपण मोठ्या संख्येने इथं आला. खऱ्या अर्थाने हा शिवराज्याभिषेक सोहळा, हा लोकोत्सव आपण केला. सरकार बघा, आपण आपण सरकार बघा. आणि माझी सरकारला शेवटची विनंती आहे, आणि ते म्हणजे दुर्गराज रायगड प्रमाणे Raigad Module जो तयार झालेला आहे त्याप्रमाणे पंचवीस किल्ले दत्तक आमच्या फोर्ट फेडरेशनला आपण द्या. Raigad Module प्रमाणे पंचवीस किल्ले, तुमच्याकडे एक रुपये नको, पैसे उभा करण्याची जबाबदारी आमच्या सर्व शिवभक्तांची आहे, सर्व शिवभक्तांची आहे. पंचवीस किल्ले मला द्या. मी हात जोडून विनंती करतोय या शिवाजी महाराजांच्या सदरवर, राजसदरवर तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. आज नाही, मी वीस वर्ष तुम्हाला विनंती करायला लागलोय, एकदा तर माझं ऐका नाही, द्या मला पंचवीस किल्ले. आमदारगण राजकारणाच्या पलीकडे या संभाजी छत्रपती शिवभक्तांकडे बघा, तुम्ही द्या मला एक पंचवीस किल्ले, दाखवून देतो तुम्हाला आम्ही, आणि या सगळ्या देशाला दाखवून देतो शिवाजी महाराजांचा हा शिव, हा जो वारसदार शिवभक्त आहे, हे खऱ्या अर्थाने दुसऱ्या राज्यातल्या लोकांच्या पेक्षा आमचं वेगळंपण काय हे मला आपल्या सर्वांना दाखवून द्यायचं सगळ्या सरकारच्या लोकांना. आणि म्हणून परत एकदा सगळ्यांना शिवभक्तांना एक विनंती करतो, व्यवस्थित उतरा, व्यवस्थित जेवण, इथं सगळ्यांचं अन्न छत्र केलेलं आहे, आपण व्यवस्थित जेवा.
जेवण करून उतरा, घरी पोच करा आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे आपले नंबर असतील आम्हाला मेसेज करा, आम्ही पोचलो सुखरूप. आणि व्यवस्थित जायचं. पुढं माहीत नाही पुढं पाऊस कुठे आहे. काल येत असताना नुसता पाऊस होता, वर आलो बघतो रायगडवरच पाऊस नाही. मी म्हटलं बाबा दुर्गराज रायगडवर यावर्षी तर पाऊस मिळेल, कारण पूर्वीच्या आम्ही पावसात सुद्धा राज्याभिषेक सोहळा केलेत. पण काय लोकांची काळजी आहे शिवाजी महाराजांची, लोकांची काळजी आहे की शिवाजी महाराजांच्या शिवभक्तांना त्रास नको म्हणून. शिवभक्त काय बघत नाहीत, पाऊस आला तर पाऊस आला, काय फरक पडत नाही. पण मला तुम्ही एक शब्द दिलाय, पुढच्या वर्षी राहणार तुमच्या बरोबर. कुठं राहू ते तुम्ही ठरवायचं. एक तंबू राहणारच आहे, पण कुठली जागा मला वाटतं मागं दिलं तर बरं होईल. म्हणजे राजसदरच्या मागं दिलं तर बरं होईल. आणि माझी पो-, पोलिसांना सुद्धा विनंती आहे, चुकून एकही पोलीस नको तिथं. तुमचा डिपार्टमेंटचा आम्हाला कोण नको, आम्ही आमचे शि-, शिवभक्तच ही आमचं डिपार्टमेंट आहे. आणि म्हणून आम्हा, आम्ही आमचेच हे सगळे डिपार्टमेंट. हां, एवढं बोलतो, थांबतो. परत एकदा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.